हाय करा. एकादशी आणि दुप्पट खाशी जी मन आहे का ती एकदम बरोबर आहे पहा. तर हा शाबूची खिचडी केलेली आहे, भगर केलेली आहे, दही आहे, सोबत शेंगदाण्याचे लाडू आहेत, राजगिरा लाडू आहे आणि हे फरसाण आहे बटाट्याचं, हे पण आणलेलं आहे पहा. तर अशी आषाढी एकादशी स्पेशल अशी थाळी आहे आजची पहा. फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वप्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या घराजवळच विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिकडे आम्ही दर्शनासाठी निघालो आणि पूर्ण आभाळ भरून आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे. मी, माझी फ्रेंड, फ्रेंडची बहीण असे मिळून आलेलो आहोत दर्शनासाठी. तर आता इथेच पुढे आहे मंदिर, चला दाखवते तुम्हाला.
हाय करा. रस प्यायला आलोय आता. ग्लास फुटतेला व्यवस्थित पकडा. आदर्श इकडे येतो का? काय करा स्वामिनीची मम्मी, त्या ग्लासाला पकडा. इकडे ये, इकडे पण ये नाही. हं? इकडे ये, ग्लास हे होईल बघ. मी पकडू का? धर धर धर, बॅग धर. मंदिर, हे मंदिर आहे महादेवाचं आमच्या सोसायटीमधलं. नमस्कार केलेला आहे मी, मंदिरात जाऊन आलेले आहे आणि ते हरिपाठ चालू आहे सर्वांचा, त्यासाठी इथे थांबलेले आहे.
साधन कैसे
हरिमुख
मूर्ती निर्गुण दिसले संपूर्ण माझ्या हाती.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
माहिती गमचुके विन न साधेल गान घेत्य बुद्धी तुझीचे वैभव अन्य नाही तुझे एक केशवराजे सकळ सिद्धी तुझी निधी अघाली उपाधी जवळच्या परमानंदी मन नादी.
हरिमुखे म्हणा,
समाधान हरीचे कीर्तन सर्व काळ.
म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिपाठी आले.